आज बारसवाडा येथील जे साखळी उपोषण आहे तर ते शासनाचे प्रतिनिधी येऊन आज ते अ, उपोषण थांबविण्यात आलेलं आहे. आणि आता आपण बीडच्या सभेतून पाहिलं की म- पाटलांनी पुढची जी दिशा आहे ती दिलेली आहे. वीस जानेवारीला मुंबईमध्ये जाणार आहे. तर अ, तुमच्या गावचा सहभाग कसा राहील?
आमच्या गावचा सहभाग भरपूर राहणार आहे, कारण आम्ही आता मनोज दादा जरांगे यांच्या खांद्याला खांदा देऊन उभा राहणार आहे. आता आम्ही पूर्ण मराठा समाज पेटून उठलेला आहे. सरकारने आतापर्यंत वेळ काढूपणा केलेला आहे, तरी पण आम्ही आज त्या त्यांच्या वेळ काढूपणाला मागं हटणार नाही. आम्ही उद्या मुंबईत जाणार वीस तारखेला आणि तिथे आमरण आमरण उपोषण घेणार आहे जरांगे दादा पाटील. आम्ही त्यांच्या खांद्या खांद्याला खांदा देऊन तिथे राहणार आहे आणि आम्ही सर्व सर्व बांधव त्यांच्यासोबत राहणार आहेत.
नाही झाला, अपेक्षा आहे आम्हाला वीस तारखेच्या आत ते सर्व मराठा समाजाला आरक्षण देते म्हणून. नाही दिलं तर आम्ही मनोजदादा जरांगे वीस तारखेला आंतरवाली सराटी येथून मुंबईकडे रवाना होणार आहे. वीस तारखेपर्यंत शासनाने जी आर काढून सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही विनंती आहे आमची.
तर आतापर्यंत समजा मराठा जो समाज होता, समाजाला काय होत होता, मराठा समाजामध्ये समजा की शेतीविषयक समजा पूर्ण शेतीविषयीच काम करावं लागायचं. आपले मराठा समाजामध्ये कोणी नोकरीला नाही, काही नाही. मग त्या हिशोबाने कसं आज जो जरांगे पाटलांनी जो निर्णय उचलला मराठा आरक्षण मिळावं, आरक्षण हे मराठा समाजाला जरूर, त्यानुसार आम्ही साखळी उपोषण करून सहकार्य करीत आहोत.